7/12 उतारा आधार कार्ड लिंक करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात Kayda.com. 7/12 उतारा आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी 2025चा नवीन नियम आलेला आहे. 2025 पासून तुम्हाला 7/12 आधारशी लिंक करावा लागणार आहे. कर्ज मिळणार नाही, विक्री थांबेल आणि अनुदान सुद्धा त्या ठिकाणी बंद होईल. तुम्ही हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब पहिलं करून घ्या. 2025चा नवीन नियम महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी डिजिटल इंडिया मिशन अंतर्गत स्वामित्व योजना 1 जानेवारी 2025 पासून सुरू झाली आहे. 7/12 आधार नोंद त्या ठिकाणी महत्वाची आहे. कर्ज विक्रीसाठी KYC सुद्धा महत्वाची ठरणार आहे. याचा फायदा 2025च्या नंतर होणार आहे. कर्ज प्रक्रिया 15 दिवसात तुम्हाला कर्ज, 3 दिवसात KYC केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज मिळेल. फसवणूक टाळेल. त्या ठिकाणी अनुदानासाठी महत्वाची, ऑटो ट्रान्सफरसाठी या ठिकाणी महत्वाचं ठरेल. आणि हे लिंक कसं करायचं हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. याचे फायदे आहेत, तसं लिंक करणं सुद्धा गरजेचं आहे. ते कसं लिंक करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Kayda.com या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.